Hello everyone, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गोकुळाष्टमीला घरच्या घरी पाळणा कसा बनवावा. खरं तर हा व्हिडिओ अपलोड करायला खूप वेळ झाला, गोकुळाष्टमी झालेली आहे. तर सुरुवातीला मी येथे तार घेतला, अशा प्रकारे गोल गोल गुंडाळून असा एक ताराचा सर्कल करून घेतला. आणि हा ताराचा सर्कल आपल्याला रुतणार नाही किंवा यावर आपल्याला समोर लेस वगैरे लावायची असली तर ते व्यवस्थितपणे घट्ट बसेल. यासाठी मी येथे एक पेपरचा तुकडा घेऊन याला अशा प्रकारे गोल गोल गुंडाळून घेतला. पेपर गुंडाळल्यानंतर यावर एक लाल कापड मी छोट्या छोट्या भागांमध्ये कट केला व तो अशा प्रकारे या ताराला गुंडाळला, जेणेकरून आपल्या पाळण्याला थोडंसं अट्रॅक्टिव्ह लुक येईल. तर नंतर येथे मी हा सेंचुरी पेपर अशा प्रकारे अगदी छोट्या भागात कट करून घेतला, त्यावर एक प्लॅस्टिकचा बॉक्स चिकटवला. हे आपल्या कृष्णाचे आसन असणार आहे, ज्यावर कृष्ण बसणार आहे. हा सेंचुरी पेपर त्या बॉक्सवर व्यवस्थितपणे सेट करून घेतला. आणि आता राहिलेल्या आहेत पाळण्याच्या दोऱ्या. तर त्या दोऱ्या बनवण्यासाठी मी येथे देवराख्या घेतलेल्या आहे. एका साईडला दोन देवराख्या घेतल्या, त्याची मध्यभागी गाठ पाडली. अशीच दुसऱ्या साईडने पण दोन देवराख्या घेऊन त्याची मध्यभागी गाठ पाडून घेतली. तुमच्याकडे जर एखादी लेस असेल किंवा लाल धागा असेल किंवा कुठल्याही कलरचा धागा असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. आता हे दोन्ही कडचे धागे बॉक्सच्या मागच्या साईडला डिंकाने व्यवस्थितपणे सेट करून घेतले. जो आपण ताराचा गोल रिंग केला होता त्या रिंगाला आता हा पाळणा मी व्यवस्थितपणे बांधून घेतला आणि आपला साधा सिंपल श्रीकृष्णाचा पाळणा तयार आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत.